तुळशीमध्ये चुकुनही ठेवू नका महादेव, शिवलिंग, नाहीतर घरात येतील संकटे आणि दारिद्रय. ही एक चूक आणि तुमच्या घरावर संकटांचं सावट येईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज तुम्हाला एक अत्यंत रहस्यमय पण महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. ही एक अशी चूक आहे जी आज अनेक घरी होत आहे, पण तुम्हाला कल्पनाही नसेल की यामुळे तुमचं नशीब, तुमचं घर, तुमचं आयुष्य कसं बदलतंय. घरात तुळशी आहे, घरात महादेवही आहेत, पण जर हे दोघं एकत्र ठेवले असतील तर ही संगती तुमच्या घरासाठी, तुमच्या नशिबासाठी अपायकारक ठरू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशीजवळ महादेव महादेव का ठेवू नये यामागील धार्मिक, आध्यात्मिक आणि पौराणिक कारण. जर ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर तुमच्या घरात अशी चूक होत असेल तर अजून उशीर नको व्हायला, ही चूक आजच सुधारा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातलगांना आणि इतर कोणालाही शेअर नक्की करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुळशी आणि महादेव यांबद्दल पौराणिक कथा. तुळशी आणि महादेव दोन विरोधी शक्ती आहेत. कथा: तुळशीचा जन्म व शाप. तुळशीदेवी पूर्वजन्मी वृंदा होती. वृंदा ही एक पतिव्रता स्त्री होती. तिचा पती जालंधर हा एक असुर होता. जालंधराला अमरता मिळाली होती. वृंदेच्या सतीत्वामुळे विष्णूंनी त्याचा वध करण्यासाठी कपटाने वृंदेचे सतीत्व भंग केले. वृंदेच्या शापामुळे विष्णूंना शाळीग्राम रूप धारण करावे लागले आणि वृंदा झाली तुळशी. महादेव जालंधर वधासाठी पुढे आले पुढे आले असते, पण विष्णूंनी तो कारभार हातात घेतला. या कथेमुळे तुळशी आणि महादेव यांच्यात एक सूक्ष्म विरोधाभास निर्माण झाला. शास्त्रानुसार निषेध: तुळशी आणि महादेव एकत्र ठेवू नयेत. पद्मपुराण, शिवमहापुराण आणि गरुड पुराण यामध्ये याबाबत स्पष्ट उल्लेख आहे. तुळशी हे लक्ष्मीचे रूप असल्यामुळे ती श्रीहरी विष्णूला समर्पित असते. महादेव हे वैराग्याचे प्रतीक आहेत, लक्ष्मीचे उलट रूप आहेत. त्यांना लक्ष्मीपासून दूर ठेवले जाते. म्हणूनच हे दोघे एकत्र असले की घरात वैरुध्य निर्माण होतं, पैसा टिकत नाही, आजारपण वाढतं.
हे अशुभ युती मानली जाते. घरात तुळशी आणि महादेव एकत्र असल्याचे नऊ दुष्परिणाम कोणते आणि काय आहेत? एक. घरात पैसा टिकत नाही. दोन. कुटुंबातील सदस्य सतत आजारी पडतात. घरात वादविवाद आणि चिडचिड वाढते. तीन. नेहमी मानसिक अस्वस्थता राहते. चार. व्यवसायात नुकसान होते, नोकरीत अडचणी येतात, घरात दरिद्रतेचा वास होतो. पाच. नकारात्मक ऊर्जा वाढते आणि वास्तुदोष निर्माण होतात. पितृदोष देखील निर्माण होतात. सहा. सातत्याने अडथळे येतात आणि प्रगती थांबते. सात. पुरुषांनी या गोष्टी जाणून घेणे का आवश्यक आहे? घरातील निर्णयाचे केंद्र म्हणजे पुरुष असतो. तुळशी लावणे, महादेव मूर्ती ठेवणे हे पुरुषच अधिक करतात. चुकीचे वास्तुस्थान पुरुषाच्या करिअरला हानी पोहोचवते. मानसिक अस्थिरता, वैराग्य, यशाच्या मार्गातील अडथळे महादेवाच्या चुकीच्या स्थापना ठिकाणामुळे हे संभवतात. पुरुषांना सल्ला आणि पुरुषांचा सल्ला आणि दिशा योग्य असेल तरच घर सुखी राहते. महादेवाची योग्य स्थापना कशी करावी? महादेवासाठी स्वतंत्र पूजास्थान असावे. पूर्व, उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यात शिवलिंग ठेवावे. तुळशी स्थानापासून किमान तीन फूट लांब ठेवावे. शिवलिंगाला जलाभिषेक योग्य पद्धतीनेच करावा. रोज ओम नमः शिवाय जप करावा. तुळशी वृंदावनाची योग्य स्थापना आणि पूजन करावे. दक्षिण किंवा पूर्व दिशेला तुळशी स्थान असावे. तुळशीच्या मुळे गंगाजल घालावे. तुळशीच्या मुळाशी गंगाजल घालावे. फक्त स्त्रियांनीच तुळशी पूजन करावे. रोज दीप लावा, प्रदक्षिणा घाला. विष्णूसह लक्ष्मी लक्ष्मीला प्रसन्न करा. तुळशी स्थानात शिवलिंग किंवा भस्म देखील ठेवू नये. जर चुकून तुळशीजवळ महादेव ठेवले असतील तर काय करावे? दोघांची स्थापना वेगवेगळ्या जागी करा. घरात गंगाजल शिंपडा, शांतीपाठ करा. अकरा दिवशी विष्णू आणि शिवाचा जप एकत्र करा. तुळशीला दिलगीर मनापासून नमस्कार करा. वास्तुशांती पूजा करून नवीन स्थापना करा. शेवटी ही माहिती का महत्त्वाची आहे हे जाणून घ्या. देव हे आपली श्रद्धा आहेत, पण ती शास्त्रात बांधलेली आहे. चुकीची श्रद्धा अपशकून बनू शकते.
आज अनेक लोक घरी पूजा करतायत, पण फल मिळत नाही, कारण गोष्टी चुकीच्या आहेत. तुळशी आणि महादेव हे दोघेही शक्तिशाली, पण त्यांचा संग जरी आपल्याला चांगला वाटला तरी शास्त्र सांगतं हा संग विरोधाभासी आहे. म्हणूनच आजपासून काळजी घ्या, योग्य पूजास्थान, योग्य श्रद्धा आणि योग्य माहितीची. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.